महाराष्ट्राचा महासंग्राममध्ये आज आपण आहोत Mehkar Vidhansabha मतदारसंघात आणि आपण आज या गावामध्ये आहोत ज्या गावाचं नाव आहे पिंपळगाव उंडा या गावात आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकताय मंडळी जी आहे ती बसलेली आहे. नेमकं Mehkar Vidhansabha मतदारसंघात जे आज या ठिकाणी जे आहे महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांचा प्रचार दौरा सुरू आहे. बरेचसे नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूया. हो, काय सांगाल, या वेळेला नवीन उमेदवार देण्यात आलेला आहे मेहकर विधानसभेसाठी, काय वाटते तुम्हाला, कसा त्यांचा प्रचार प्रसार सुरू आहे?
खूप चांगला प्रचार सुरू आहे, परिवर्तन निश्चित आहे आणि चांगल्या मतांनी सीट निवडून येणार आहे, भरघोस मतांनी सीट निवडून येणार आहे आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे.
सरकार मागचं सरकार म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांच्या पीक विम्याला भाव दिला, त्यांचे जे नुकसानीची भरपाई दिली आणि लाडकी बहीण योजना दिली, या वेगवेगळ्या योजना आम्ही राबवल्या, तर युती सरकार पुन्हा येईल असं बोलतात.
येऊ शकणार युती सरकार. शेतकरी वर्ग खूप नाराज आहे. 3,500-4,000 रुपये सोयाबीनला भाव आहे, एकरी ॲव्हरेज 400-500 ॲव्हरेज लागेल, लावलेला खर्च पण शेतकऱ्याचा वसूल झालेला नाही आणि महागाई एवढी वाढलेली आहे, 100-120 रुपये आज 150 रुपयाच्या वरती गेलेलं आहे, सर्व महागाई वाढलेली आहे.
म्हणजे घरचं बजेट कोलमडलेलं आहे. काका काय सांगाल, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला आहे का, काय त्याबद्दल?
नाही नाही, भाव काय ह्याचा भाव सगळ्या लोकांनाच माहिती आहे ना, भावच नाही ना त्याला.
मागची जी सरकार होती त्या सरकारनं कर्जमाफी केली होती का?
बिलकुल, उद्धव ठाकरेंनी कर्जमाफी केली होती.
त्यावेळेस काय भाव होते?
सोयाबीनचे भाव तेव्हा 4,500-7,000 रुपये होते.
आणि आता?
हो बा, आता काय, आता ते 3800 3700.
लाडकी बहीण योजना दिली त्याचा काही फरक पडेल का?
अहो, योजना कोणत्याच द्यायला नाही पाहिजे, कोणत्या सरकारने द्यायला नाही पाहिजे असं आमचं मत आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायला पाहिजे. योजना कोणत्याच कास्तकाराला आणि कोणत्याच लोकाला काही गरज नाही त्याच्याशी, काही गरज नाही त्याच्याशी.
तरी सरकार म्हणतंय की पुन्हा आमची सरकार येईल, कारण आम्ही योजना राबवल्या आणि शेतकऱ्यांसाठी देखील योजना राबवणार आहेत असं ते बोलतात.
ते आता जनता ठरवलं दादा, आम्ही तुम्ही बोलून काय पाहिजे, जनता ठरवणार काय करायचं ते.
निश्चितच या ठिकाणी अजून मंडळी आहेत. काका तुम्ही काय सांगाल, सरकार म्हणतंय योजना राबवल्यात फार मोठ्या आणि अशा योजना राबवल्यानंतर त्याचं म्हणणं आहे की आम्हाला यावेळेस पुन्हा एकदा जनता संधी देणार आहे.
त्यांच्या योजना सगळ्या खोट्या आहेत. भाजपने लोकांची घरं फोडायचं काम केलं फक्त, बाकी काही नाही. शेतकऱ्याकडे त्यांचं 5 पैसे लक्ष नाही, त्यांनी लोकांना रोजगार दिला नाही. सगळे रोजगार मुंबई, पुणे तिकडे रोजगार करतात. इथं मेहकर तालुक्यात MIDC आहेत 2 लोणार मेहकर, यांनी काहीच विकास केला नाही. खरात साहेबांनी इथं 2 महिने झाले येऊन 600 लोकांना रोजगार दिला एकाच दिवशी. यांनी ऑर्डर द्यायला लावले त्याला, त्या गरिबाच्या घरच्या चुली पेटल्या, पुण्याचं काम केलं. यानं 30 वर्षाचे केलं नाही, खरात साहेबांना 2 महिन्यात करून दाखवलं. आणि हे सुशिक्षित उमेदवार आहेत, हे उमेदवार हिरा सापडलेला आहे मेहकर मतदारसंघाला. हे जर निवडून आले तर खरोखर मेहकर तालुक्याचा विकास होईल ही मी सुद्धा गॅरंटी देऊ शकतो त्याची.
मला सांगा, लोणार विकास आराखडा आहे तो अद्याप पूर्ण झालेला नाही, तर याच्या मागील 15 वर्षापासून एकच पक्षाचे आमदार आहेत, ते अपयशी ठरले असं वाटते का तुम्हाला?
अपयश म्हणजे 100% अपयशी आहेत. हे फक्त यायचे फेक न्यूज द्यायच्या, हे करतो ते करतो, काय नाही. लोणावळा झोपड उठवली तिथं सगळं भकास करून टाकले यानं. जर खरं साहेब आले तर खरोखर लोणावळाचा विकास होईल आणि जे पर्यटन क्षेत्रात स्थळ आहे, जगातले लोक तिथे येतात, तर खरोखर आपल्या लोणावळाचा विकास होईल, चार लोकांना रोजगार मिळेल, पर्यटक आले तर लोकांचा फायदा होईल तिथं धंद्यातून याच्यातून, आणि लोकांना दोन पैसे मिळतील, गरिबाच्या चुली भेटतील. यांनी गरिबाच्या चुली भेटला तर काहीच केलं नाही, लोकांचे रोजगार बंद पाडले नाही, लोकांचे पाय तोडले आहे, धंद्यात कोण पुढे जाऊ देत नाही, त्याच्यात पुढे जाऊ देत नाहीत, शेतकऱ्याचं काही घेणं नाही या लोकांना, या सरकारले. खरे खरे महाविकास आघाडी उद्धव साहेब होते 2 लाख रुपये माफ केले सरसकट, आता आल्यानंतर 3 लाख माफ करणार आहेत शेतकऱ्याला. अहो शेतकऱ्याचा जीवाचा प्रश्न आणि शिक्षणाचा, आरोग्य, तीनच विषयावर ध्यान ठेवायला पाहिजे. हे महाविकास आघाडी सरकारचं आलं, खरा साहेब आले तर काय विकास कशाला म्हणतात हे याला समजावून सांगतील.
मला सांगाल की Mehkar Vidhansabha मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपयाचे कामं केले असल्याचे विद्यमान आमदार सांगतायत, काय काय कामं झाले?
यांनी जे कामं केले सहा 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 ठिकाणचे रोड आज तुम्हाला चला दाखवतो मी. फक्त खडीकरण केलं, डांबर खाऊन घेतले आहे ना, या डांबर काय गिड्डी काय सगळं खाल्लं आहे ना, यायला फक्त खायचे काम आहेत. ज्या आमदाराजवळ 1 एकर जमीन नव्हती, स्वतःची 12 एकर घरी आहे त्याची, आम्ही वर्गणी दिली त्याला, आमदार केलं. आज 300 एकर जमीन कुठून आले हो? 2 नंबरचे पैसे खाल्ले, यायला फक्त कमिशन खोरी. मी घरात पूर्ण ओपन पेजले कमावलं गेलं, काय गरज नाही. या गावात जर रस्ते केले असते, हे लोक बिचारे त्या रोडनं चालले असते, नाले चांगले असते, घाण झाली नसती. मी एकामध्ये फक्त जे कमिशन देतील, ओपन पेजवाले कोण पैसे घेतले यायनं, त्या प्लॉटिंगवाले पैसे घेतले आणि तिथं रस्ते गेले, तिथं घर नाही, ते डांबर रोड नाल्या. आणि या लोकांना बिचारायला खेड्यात जर 10-10, 15 लाख खर्च केले असते तर हे लोक आनंदाने त्याला मत द्यायचे. आता लोक मत देत नाहीत, पूर्ण फिरलेले आहेत.
एक मोठा प्रश्न आहे मेहकर शहरामधला, बस स्थानकाचं काम गेल्या 2 वर्षापासून चालू आहे असं बोललं जात आहे. खरंच 2 वर्ष लागलेत का त्याला? अजूनही काम पूर्ण झाले नाही?
साहेब तुम्ही चुकीचे 5 वर्षापासून चालू आहे. यांनी बसस्थानक चांगलं बसस्थानक पाडलं आणि याला जागा हडपायचा विचार होता. इथं तुमच्या आमच्या मायाबहीण जात तिथं चिखलांगावरती गरीबाईच्या लेकरायच्या आणि बाहेर तिथं लग्न जायला जागा नाही, कुठं जातील बाथरूमला जायला बाहेर तर तिथं काय पहा तुम्ही 5 वर्षापासून रखडत पडले काम, 1 वर्षात काम पूर्ण व्हायला होतं, 5 वर्ष रखडत पडले काम. हे तुम्ही पहा ते बस स्टँड कसं आहे इथं. आणि याने पहिलं होतं चुकीचं केलं आणि मधात बांधलंय बस स्टँड, तिकडे आज बी तिथं डुकरं ते नांगावर येतात गरिबाच्या, पुन्हा लोकांचे खिसे कापले जातात तिथं. काय सांगू तुम्हाला, काही विकास नाही केला यानं. खरं साहेब आले होत्या 6 महिन्यात काम मार्गी लागेल बस स्थानकाचं.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील बऱ्याच वेळेस तिथं उद्भवलेला आपल्याला बघायला मिळालेला आहे. काय नेमकी स्थिती आहे?
काहीच नाही, यायचे पूर्ण दादागिरी आहे. कुठं असत फक्त लोकांच्या जेलमध्ये काय घातल्या जातील हे यायचे प्रयत्न येतं. भालेगावला ऍक्सिडेंट झाला होता, या लोकांना जेलमध्ये घालून मारायला त्या पोरायले काय लोक मदत दिले यायले, अन्याय करतात लोकांवर, गरिबावर बी कोणावर बी काही काम करत नाही. चांगले चांगले याच्या डोक्यातच नाही, वाईट करायचं यांच्या डोक्यात आहे. या सरकार तर लोकांचे वाईटच केलं आहे ना, चांगलं या ना 10 लोक दाखवा चांगलं म्हणणं यायले कोणीच नाही.
Siddharth Kharat यांचा प्रचार दौरा सुरू आहे आणि जवळपास माझ्या अंदाजाने 300 गावं या मतदारसंघात येतात. किती गावं फिरून झालेत आणि कसा जनतेतून प्रतिसाद मिळतोय?
आमचे सगळे सगळे झाले, आता हे राहिले आणि 8-10 मोठे गाव राहिले. हे दौरा आम्ही करणार आहे आणि गावांच्या लोकांचा प्रतिसाद, आम्ही रात्री 10-11 वाजता गेलो तरी 300 ते 400 लोक आमच्या सोबत आहेत. प्रत्येक गावात एवढा प्रतिसाद आहे की न भूतो न भविष्यती अशी सीट निवडून येईल.
बरेचसे नागरिक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊया. हो, काय सांगाल, Mehkar Vidhansabha मतदारसंघामध्ये आज आपण सिद्धार्थ खरात यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आला आहात, कसा जनतेतून प्रतिसाद मिळतोय?
गावगाव जेव्हा आम्ही पाहतोय तेव्हा स्थानिक आमदार आणि खासदाराच्या विरोधामध्ये जनतेचा जो रोष आहे, यांनी गेल्या 15 वर्ष आणि 30 वर्षाच्या दरम्यान कुठलंही विकासाचं काम केलेलं नाही, MIDC develop केलेलं नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याची इतकी मोठी यावर्षी पिकाची हानी झाल्याच्या नंतरही सुद्धा विधानसभेमध्ये स्थानिक आमदारांनी कधी आपला प्रश्न मांडला नाही. आणि जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न इथचा जो कोणी विधानसभेचा सदस्य असते त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न, बेरोजगाराचे प्रश्न, महिलांचे प्रश्न हे त्या सभागृहामध्ये मांडले पाहिजे, असा एक संवैधानिक विषय आहे. आणि हे असताना संवैधानिक पद धारण केल्याच्या नंतरही हे असंवैधानिकरित्या या पदावर कायम असलेले लोक यांना हकालल्या गेलं पाहिजे, गद्दारी केलेले लोक यांना हकालल्या गेलं पाहिजे, अशी भावना सर्वसामान्य मतदाराच्या मनामध्ये आहे.
आणखीन नागरिक आहेत, मला सांगाल की महायुती सरकार म्हणता आम्ही लाडकी बहीण योजना दिली, त्यानंतर कामगारांसाठी एक योजना राबवली, अशा योजना आम्हाला यावेळेस पुन्हा युती सरकारला तारतील असं ते म्हणताय.
मी दिगंबर मवाळ, मी गेल्या 30 वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम या विधानसभा मतदारसंघामध्ये करतोय. हे जे लाडकी बहिणीची योजना आहे किंवा कामगारांसाठी योजना आहे, या योजनांचा मतदारांवर काहीही परिणाम झालेला नाही. कारण की गेल्या 30 वर्षामध्ये जो प्रतिसाद नव्हता, इतका प्रचंड प्रतिसाद सिद्धार्थ खरात साहेबांना या मतदारसंघात मिळून राहिला आहे. आणि आम्ही वेळोवेळी आता वेगवेगळ्या गावांमध्ये जे लोकांच्या सोबत चर्चा करतो, त्या चर्चेमध्ये आमच्या एक लक्षात आलं की या महिलांचं म्हणणं असं आहे की ही जी योजना आहे ही यांनी फक्त इलेक्शनपुरतीच मर्यादित लागू केलेली आहे. यांना जर लागू करायची होती तर मग हे गेल्या अनेक 2.5 वर्षापासून जेव्हा सत्तेत होते तर यांनी ही लागू का नाही केली? तर त्यांचासुद्धा या महिलांचासुद्धा या योजनेवर विश्वास मुळीच राहिलेला नाही.
निश्चित.
कामगारांचा जो प्रश्न आहे, हे आमदार या इथे 15 वर्षापासून कार्यरत आहे. 15 वर्षापासून जर कार्य म्हणजे आज यांना 15 वर्षापासून हे इथे 10 लोकांना सुद्धा रोजगार देऊ शकले नाहीत. मग हे आता या अचानक यांना ही जे हे जे झाली आहे, हे काय त्यांना कोणतं ज्ञान झालेलं आहे, तर याच्यावर सुद्धा लोकांचा काही विश्वास नाही. कारण की 15 वर्षात जे केलं नाही हे यांनी फक्त इलेक्शनपुरतं मर्यादित केलेलं आहे, याच्यावर लोकांचा विश्वास नाही.
महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांचा झंझावात असा प्रचार दौरा सुरू आहे आणि हजारोच्या लीडनं ही सीट या ठिकाणी विजय होणार असल्याचं सर्वसामान्य नागरिकांच्या तोंडून या ठिकाणी समोर येत आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.